सोलापूर विकासापासून वीस वर्षे मागे पडल्याची खंत Praniti Shinde यांनी व्यक्त केली. प्रभाग क्रमांक पंचवीस अत्तुरे वस्ती मजरेवाडी विमानतळ परिसरामध्ये मातोश्री सिद्धव्वाबाई अत्तुरे सांस्कृतिक भवनात येथे नियोजन बैठक घेण्यात आली. यावेळी व्यासपीठावर उमेदवार आम आमदार Praniti Shinde, सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष विजयकुमार अत्तुरे, प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी, बालाजी चौगुले, नितीन बोपवे, राम कांबळे, गौरा कोरे, अशोक बिराजदार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार Praniti Shinde म्हणाल्या की,
हाल झाले. त्या खतावर पण जीएसटी. गावाकडे चारा छावण्या नाही आहेत, पाणी नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच विनंती करते, तुम्ही दोनदा बीजेपी नीट काम नाही केलं म्हणून दुसरा द्यावा लागला, दुसऱ्याने कदाचित नीट काम नाही काम नाही केलं म्हणून तिसरा उमेदवार, तो पण कुठे राहतो? नाही, तिसरा हो तो आहे बीडचा, पार्सल आहे, बाहेरचा आहे माणूस. मग आता कसं काम करतील आणि किती?
विजयकुमार हत्तुरे यांनी आमदार Praniti Shinde यांनी केलेल्या पंधरा वर्षातील विकास कामांचा उहापोह केला. या प्रसंगी सुधाकर कोरे, वर्षा अतनुरे, सुनीता राजपूत, धीरज कंधारे, गीता वारे, महेश आठवले, लक्ष्मण किणीकर, शैलेश शेवगार, नागेश अत्तुरे, पप्पू पाटील, राज हत्तुरे, लहू कोरे, इनामदार चाचा, सलीम शेख, रुद्रप्पा कांबळे, बाळू सावंत, अप्पू बिराजदार, ओंकार अत्तुरे, सिद्धार्थ अत्तुरे, संदेश हत्तुरे, किरण राठोड, राम जाधव, नागेश दुम्मा, गंगाधर कांबळे आदीसह या परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय बनसोडे सर तर आभार प्रदर्शन नागेश पडनुरे यांनी केले.